घरातून हातचलाखीने 2 लाखाचे तीन मंगळसूत्र चोरी केलेल्या आरोपी अवघ्या 24 तासात जेरबंद. उपनगर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. उपनगर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार, वय 65 वर्ष, Nashik रोड यांनी दिनांक 28/12/2024 रोजी पोलीस स्टेशन येथे हजर येऊन त्यांच्या राहत्या घरातून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कपाटात ठेवलेले 27 ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र चोरी केल्याबाबत दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल आहे. गुन्हे शोध पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे सदर दाम्पत्याच्या घरी घरकामासाठी येणारी महिला, Nashik रोड ही ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने सदरची चोरी तिचा मित्र राहुल गणेश जाधव, जेल रोड, Nashik याचे सांगण्यावरून केली असल्याची कबुली देऊन चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे तिच्या मित्राकडे ठेवलेले असल्याचे सांगितल्याने सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपितांना अटक करून त्यांची चोरी केलेले मंगळसूत्र जप्त करण्यात आले. 1,17,000 रुपये किमतीचा 15 ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र, 54,600 रुपये किमतीचे 7 ग्रॅम वजनाचे पांचाली मंगळसूत्र, 39,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र, किंमत अंदाजे 2,10,600 रुपये, एकूण 27 ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र याप्रमाणे गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आला असून मिळालेले सोन्याचे दागिने बघून फिर्यादीने पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून माननीय पोलीस आयुक्त साहेबांचे आभार मानले. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन करत आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार, वय 65 वर्ष, यांनी दिनांक 28/12/2024 रोजी त्यांचे घरातून तीन मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार पोलीस ठाण्यात BNS कलम 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली. त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अंदाजे किंमत 2,10,600 रुपये असून ते 27 ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत. सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त झोन 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त Nashik रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ह्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजयकर यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करत आहेत. आणि.